बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सर्वत्र प्रशासनाच्या वतीने सेवा पंधरवडा म्हणून साजरा केला जात आहे. यामध्ये शाळा तेथे दाखला या नावाखाली शालेय विद्यार्थ्यांकडून जात प्रमाणपत्र, वय अधिवास प्रमाणपत्र याकरिता 130 ते 150 रुपये आकारले जात आहेत. परिणामी सर्वसामान्य पालकांना या रकमेचा नाहक आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय. त्यामुळे हा सेवा पंधरवडा नसून त्रास पंधरवडा आहे अशी टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे.
त्या दिवशीच पत्रव्यवहार केला आहे. खरं तर सेवा पंधरवडा सुरू आहे, परंतु आपण सेवा पंधरवड्यात बघितलं असाल की आज जिल्हाधिकारी कार्यालयाला सुद्धा शाकशुकाट आहे. शुकशुकाट म्हणत नाही, शाकशुकाट आहे. कारण सगळ्या तहसीलदार ऑफिसला तसंच प्रकार आहे. कारण ही यंत्रणा आज लोकांना ह्याचा सेवा पंधरवड्याचा मनस्ताप होतोय. आज जवळजवळ या जिल्ह्यामध्ये 42,000 पेक्षा जास्त विद्यार्थी आहेत. त्या प्रत्येक विद्यार्थ्याकडनं 130 रुपये वय अधिवासासाठी आणि जातीच्या दाखल्यासाठी 170 रुपये काहीतरी घेत आहेत. आणि त्यामुळे हे आधीच्या सरकारमध्ये मोफत दाखले व्हायचे, 10 वर्षापूर्वी 10वीच्या विद्यार्थ्यांना मिळायचे मोफत दाखले सरकार करायचे. आणि त्यामुळे हा सेवा पंधरवडा नसून लोकांना त्रास पंधरवडा या ठिकाणी सुरू झालेला आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.